Preview. Preview.
Telwade गावातील श्री हनुमान जन्मोत्सवाला 125 वर्षांची परंपरा. मुरुड तालुक्यातील तेलवडे या गावातील मंदिरात गुरुवारी पहाटे श्री हनुमान जन्मकाळ सोहळा तेलवडे, मुरुड, लक्ष्मीखार येथील शेकडो ग्रामस्थ भक्तांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यंदा श्री हनुमान जन्मोत्सवाचे हे 125वे वर्ष आहे. गावातील ग्रामस्थ रवी पाटील, काशीनाथ करमरकर, कृष्णा वारगे यांच्या हस्ते श्री हनुमानाची पहाटे विधिवत अभिषेक, पूजा अर्चा व आरती करण्यात आली. त्यानंतर उपस्थित सर्व भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. हनुमान मूर्तीला पाळण्यात ठेवून सुवासिनींच्या हस्ते पाळणा घेण्यात आला. कार्यक्रमाचे औचित्य साधून रोहा येथील ह.ब.प. मंदार भावे यांच्या हनुमान चरित्रावर पहाटे 6 वाजता सुश्राव्य कीर्तनाचा लाभ भाविकांनी घेतला. तेलवडे ग्रामस्थांनी या सोहळ्याचे आयोजन केले होते. पहाटे जन्मकाळ आरती नंतर प्रसाद देण्यात आला. हनुमान जयंती निमित्ताने गावातून पालखी काढण्यात आली. या निमित्ताने यात्रेचे देखील आयोजन करण्यात आले होते. यावेळी ग्रामपंचायतीचे उपसरपंच निलेश तांबडकर यांच्यासह अनेक ग्रामस्थांनी प्रसादाचा लाभ घेतला.